बीडकराची कुस्ती लागलेली आहे. आता या कुस्तीमध्ये जे पडल्याशी सांगता येत नाही कोण पडत आणि कोण जिंकतं.
कोण पडेल वाटतं तुम्हाला?
आता काय सांगावं त्याला, कुस्ती आहे दोन पायाची मेड कुणकडे बिकलन.
ताकद कोणाकडे जास्त आहे?
आता मला तरी काय माहिती कोणाची, कोणाच्या अंगात ताकद, तुमच्या अंगात किती माझ्या अंगात किती म्हणून काय सांगू.
कुस्ती खेळल्याशिवाय कळणार नाही.
कुस्ती खाली पडल्याशिवाय कळणार नाही.
महाविकास आघाडी लोकशाही गरजेची आहे ना.
हा बरं, कोण होईल खासदार? कोण, pankja munde bajrang sonavne?
bajrang sonavne.
खालचं खालचं खासदारचं काही हो, पण वरचं राजकारण मोदी सरकार.
हम्म हा वर्ष मोदीचं राजकारण राहील, पण बीडचा खासदार कोण होईल?
बीडचा खासदार सांगू शकत नाही आज.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये. आज मी आलेलो आहे बीडमध्ये आणि बीडमध्ये बार्शी नाक्यावर आहे आता. आणि आज लोकसभा निवडणुकीसंदर्भात बीडच्या नागरिकांचा नेमका कौल कोणाला आहे? beed Loksabha निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या pankja munde यांच्या विरोधात यांच्या यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष sharad pawar गटाचे bajrang sonavne आणि या दोघांच्याही विरोधात अशोक हिंगे वंचित बहुजन आघाडी अशी तिरंगी लढत बीडमध्ये पाहायला भेटणार आहे. नेमका ही लढत तिरंगी असणार आहे का दोघातच असणार आहे आणि एकंदरीत जनतेचा कौल कोणाला आहे, ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आपण बीडमध्ये आलेलो आहेत. आणि बीडच्या आपण बार्शी नाका या परिसरामध्ये आहे. या ठिकाणी बघू शकताय काही व्यापारी मित्र आहेत, काही ग्रामस्थ आहेत, सगळ्यांच्या भावना आपण जाणून घेणार आहेत. एकंदरीत लोकसभा निवडणुकीकडे बीडकर कसे पाहतात हे आपण पाहतोय. नमस्कार, काय चाललंय?
नमस्कार. का नाही?
आता निवडणूक आली जवळ, मतदान करायचंय, कोणाला करायचं खासदार यावेळेस?
हा बरोबर. करू कुणाला तर करू ना.
bajrang sonavne की pankja munde?
बर बर.
काय तुम्हाला काय वाटतं कोण?
कमल कमल.
हा कमळ, कमळ pankja munde.
हा हा हा.
बर, इकडं कमळाचं खातं खोललेलं आहे, अजून इकडे काही मंडळी आहेत त्यांना आपण विचारणार आहेत. काय वाटतं कोण होणार खासदार यावेळेस बीडचा?
bajrang sonavne,
bajrang sonavne. ते म्हणतात कमळ फुलणार आहे.
bajrang sonavne होणार यावेळेस.
हा bajrang sonavne होतील. बर, अजून इकडे काही मंडळी आपण सगळ्यांना विचारणार आहेत.
हा.
मामू नमस्कार, काय चाललंय, कसा आहे व्यवसाय?
नमस्कार. काय नाही, बरं आहे, चांगली आहे.
बर, आता लोकसभा निवडणूक आली, कोणाला करायचं खासदार?
जे होईन ते त्याला काय सांगणार आहे. आता कुस्ती लागलेली आहे, जे पडन ते पडल्याशी काय सांगणार आहे कोण पडत आणि कोण येते म्हणून.
हा बीड करायची, बीड करा,
ही बीडकराची कुस्ती लागलेली आहे. आता या कुस्तीमध्ये जे पडल्याशी सांगता येत नाही कोण पडत आणि कोण जिंकतं.
कोण पडेल वाटतं तुम्हाला?
आता काय सांगावं त्याला, कुस्ती आहे दोन पायाची मेड कुणकडे बिकलन.
ताकद कोणाकडे जास्त आहे?
आता मला तरी काय माहिती कोणाची, कोणाच्या अंगात ताकद, तुमच्या अंगात किती माझ्या अंगात किती म्हणून काय सांगू मी.
कुस्ती खेळल्याशिवाय कळणार नाही.
कुस्ती खाली पडल्याशी कळणार नाही, खाली पडल्याशी काय कळणार आहे.
हा पण बीडच्या काय समस्या आहेत बीडकरांच्या?
आता काय, आता मला तर काय माहिती एवढं.
बरं, काय नेमका
हो.
इकडं इकडं बघूया आपण. अजून इकडे गावकरी आहेत, सगळ्यांच्या भावना जाणून घेणार आहेत. काय वाटतं कोण होईल खासदार बीडचा?
काय आपल्याला नाही कळत अंकल.
बरं, हे निवडणूक कशी होईल? मोदींना बघून होईल की खाली नेत्यांना बघून होईल?
काय मोदी साहेबाचं तर चालूच आहे बाबा, पण ते बाकीचे लोक काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही. बाबा काय काय वाटतं तुम्हाला, कोण होईल खासदार?
आम्ही मुक आहे ते.
आम्ही मुक आहेत मामा. लोकसभा निवडणूक आली, मतदान उ- उघड करता येत नाही, बरोबर आहे, पण एकंदरीत कौल कोणाकडे सध्या वाटतंय काय नेमकं?
बरोबर. ते आता अजून काय नाही, प्रचार चालू झाल्यावर मग कळलं आता.
पण चालू चालू सरकारवर खुश आहेत का?
बरं का? हो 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 हो.
हा, काय वाटतं कोण होईल खासदार?
आपल्याला माहीतच नाही ते.
काय माहीतच नाही. इकडे म्हणतायत माहीतच नाही. अं, बजरंग बाप्पा सोनवणे आणि pankja munde अं, दोन व्यक्तींनी त्यांच्या दोघांच्या बाजूने कौल दिलेला आहे, परंतु बाकी एकंदरीत जनता इकडे काय म्हणते सगळ्यांच्या भावना आपण जाणून घेणार आहोत. इकडे काही मंडळीत अं, सकाळी सकाळी अं, गावखेड्यातले लोक आलेले. आता बीडची जनता नेमकं कोणाला खासदार म्हणून पाहते?
जनताला काय माहीत नाही आपल्याला काय.
नाहीतरी एक अंदाज काय लोक म्हणजे सांगत नाहीत.
नाही, काय नाही काय.
या ठिकाणी आपण अं, सगळ्या जनतेचा कौल घेण्याचा प्रयत्न करणार आहेत, परंतु अं, काही लोक बोलत नाहीत. पलीकडे जाऊयात आपण, पलीकडे गर्दी आहे. बार्शी नाक्यावर नेमका बार्शी नाका परिसरामध्ये राहणाऱ्या लोकांच्या भावना काय आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करायचा आपल्याला. इकडे रिक्षावाले आहेत. मामू नमस्कार, कसा चाललाय धंदा वगैरे?
नमस्कार नमस्कार, बोला ना. ए, चालेल चालेल, चांगलं चालेल, चांगलं चालेल.
हा, चांगलं चाललंय.
हो चालेल.
लोकसभा निवडणूक आली, पॅसेंजर बसल्यावर काही चर्चा होती का नाही?
हो हो हो. काय असं विशेष नाही, असं काही विशेष नाही.
काही नाही विशेष. काय यावेळेस दो- तिरंगी लढत होईल का दोघात होईल?
न- जा तर तो उद्धव ठाकरे चालतं मग.
हा, हा, इकडे इकडे एक मिनिट, एक ऐका काय म्हणले?
दादा उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे जास्त चालतं सध्या.
इथं बीडमध्ये उद्धव ठाकरेच्या बाजू, कोणाच्या बाजूने येते?
हो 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 बहुत जास्त तर जर ब- बरेच लोकांचं म्हणणं असंच आहे मग की ब- शिवसेना शिवसेना न- सोनवणेकडं.
मग कोण होईल, बजरंग सोनवणे की pankja munde? सोनवणे.
हो.
तर अं, उद्धव ठाकरे यांचं बीड जिल्ह्यामध्ये वर्चस्व आहे. उद्धव ठाकरेंची जी शिवसेना आहे त्यांचं वर्चस्व असं त्यांचं म्हणणं आहे आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांना त्यांचा पाठिंबा असेल. तिकडे अजून काय मंडळी, काय वाटतं लोकसभा निवडणूक जवळ आली, कोण होईल बीडचा खासदार?
बजरंग बाप्पा सोनवणे
बजरंग बाप्पा सोनवणे. का बरं नेमकं बजरंग बाप्पा कशामुळे?
चांगले माणूस आहे.
माणूस चांगला आहे.
हम्म.
बरं, अजून इकडे काही मंडळीत आपण जाऊयात पलीकडे, सगळ्या लोकांच्या भावना जाणून घेऊयात. चहा वगैरे पिण्यासाठी लोक आलेले, तिकडे काही बसलेले फ्रुट्स मार्केटमध्ये वगैरे, तिकडे जाऊयात. सगळ्यांना काय वाटतंय आपण विचारूयात. अ, कोण होईल बीडचा खासदार, काय वाटतंय?
आम्ही जरा गडबडमध्ये.
बर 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 गडबड. हा?
बजरंग सोनवणे.
एक मिनिट एक मिनिट, काय वाटतं ताई?
महाविकास आघाडी, लोकशाही गरजेची आहे ना.
हा? बर, कोण होईल खासदार, कोण, pankja munde की बजरंग सोनवणे?
बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे.
हो.
हा, तर इकडे बजरंग सोनवणे यांना पसंती दाखवली जाते.
बजरंग सोनवणे.
इकडे जाऊयात आपण आतमध्ये, लोकांच्या काय भावना आहेत ते जाणून घेणार आहेत. इकडे काही तरुण वर्ग, इकडे रिक्षावाले आहेत. रिक्षावाल्यांच्या भावना काय आहेत महत्वाचं आहे की कारण रोज पॅसेंजर घेऊन जात असतात, त्यांना जाता येता लोक बोलतात, त्यांच्या भावना काय आहेत ते जाणून घेणं गरजेचं आहे. तर या आपण इकडे बघूयात रिक्षामध्ये नेमकं काय म्हणणं आहे यांचं. इकडे काही फ्रुट्स वाले आहेत, त्यांचं पण आपण म्हणणं जाणून घेऊयात. इकडे खरेदीसाठी आलेले आहेत. मामा नमस्कार. नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. इथलेच आहेत पारशी.
इथलेच आहेत. काय वातावरण यावेळेस लोकसभेचं, कोण होईल खासदार बीडचा, pankja munde की बजरंग सोनवणे?
काय एवढं नाही सांगता यायचं गाड्या. ह्यांना माहिती आहे बघा, ह्यांना.
बरं मामू, काय चर्चा चालू आहे? इकडे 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 बोला एक मिनिट.
हो ना, नाही अजून काही, अजून काहीच माहिती नाही पडलं.
कसा कसा चाललाय व्यवसाय? माहीतच पडलं नाही.
माहित नाही अजून त्यात.
तर कोण, तुम्हाला काय वाटतं कोणाची ताकद जास्त आहे?
काय अजून बोलताच येत नाही काही.
बोलता येत नाही, सांगता येत नाही म्हणतात. इकडे आपण विचारूयात. आता लोकसभा निवडणूक जवळ आली आहे, pankja munde विरुद्ध बजरंग सोनवणे आणि वंचित बहुजनकडनं अशोक हिंगे, तिरंगी लढत असणार आहे का दोघातच फाईट असणार आहे?
हो है.
कोण होणार आहे खासदार बीडचा?
अभी क्या बोल सकते हैं अभी अपन लोग?
तुम्हाला काय वाटतं कोणाची ताकद?
पब, ये पब्लिक के ऊपर है सब.
हम्म पब्लिक पब्लिक कोणाच्या पाठीमागे?
पब्लिक के ऊपर है, पब्लिक जिधर बोलेंगे उधर। नहीं नहीं बोल सकते अभी, नहीं बोल सकते अभी हम, अभी नहीं बोल सकते हम.
आता सांगता येणार नाही. पण कुठेतरी अं, pankja munde यांनी ताकद लावली चांगली. मग काय वाटतं, पुन्हा एकदा मुंडे कुटुंबातलाच खासदार होईल की बदल बदल पाहिजे की तेच पाहिजे?
नहीं देखेंगे ना अभी क्या होता है अभी तो. नहीं देखेंगे अभी, आप बोल नहीं सकते ना अभी सब, अभी बोल नहीं सकते ना अभी सब.
बोल नाही सकते. बरं, खुश आहेत का सगळ्या आता? सब सब खुश आहे.
नहीं, सब सब खुश, सब है, खुश है, खुश है, बोल नहीं सकते.
बरं, काय वाटतं कोण होईल मामा खासदार? काय वाटतंय, बजरंग सोनवणे की pankja munde?
खासदारचा कोणी बोले पंकज बी येऊ शकते, ते बी मुंडे बी येऊ शकते, त्याची पोरगी बी येऊ शकते, कोणी बी.
असं कोणी येऊ शकते, बजरंग सोनवणे पण येऊ शकतात, pankja munde पण येऊ शकतात, सांगता येत नाही.
बाजार हा सांगता येत नाही ना आता.
पण कोण कोणाचा माणूस येऊ शकतो? मुंडे का शरद पवाराचा माणूस येऊ शकतो?
sharad पवारचं येईल.
शरद पवाराचा येईल, बजरंग सोनवणे. बरं, काय वाटतं तुम्हाला? काय वाटतं मामा?
आपल्या इधर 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 काहीच नाही.
बरं, तुम्ही रिक्षा चालवताय, कसा चाललाय धंदा, कसा आहे?
धंदा चांगला चालला आमचा.
बरं, लोक आता पॅसेंजर बसत असतील, काय चर्चा वगैरे इलेक्शनची होती का नाही?
काय नाही, काय नाही, सध्या तर काहीच नाही बघा. आता काय दोन दिवसापूर्वी दोन दिवस आता सरकार तर <laughs> काय काय सांगता येत
बरं, कोण कोणाचं पाहिजे सरकार? सरकार कोणाचं पाहिजे? बीडमध्ये कोण पाहिजे खासदार? सरकार बदली पाहिजे. हं?
बदलीच व्हायला पाहिजे बा. हे काय काय केलं गावासाठी?
का बरं मामा, कशामुळे बदली पाहिजे?
काय केलं काय नाही?
काहीच नाही. बीडमध्ये विकास केला की
कुठे काय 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 केलं?
काहीच नाही.
काय केलं दाखवा ना.
काय म्हणताय, ख- खरं बोलताय, विकास नाहीये बीडमध्ये
काय नाही, काय नाही, ते काहीच सांगता येत नाही आम्हाला. ते आता
आता सध्या सांगता येत नाही, पण काय बदल करायचा आहे?
काहीच बोलू शकत नाहीत आम्ही आता. ते आपल्याला काहीच समजत.
काय बाबा, बदल करायचा आहे की नाही करायचा?
आहे ना, काहीतरी असणार ना, काहीतरी आहे, काहीतरी आहे,
हा, बदल करायचा आहे. काहीतरी आहे, सांगत नाही पण काहीतरी आहे, सांगत नाही पण काहीतरी आहे.
काहीतरी आहे.
इकडे काही मंडळीत आपण जाणून घेऊयात. मामा, कोण करायचं खासदार? बीडचा बीडचा खासदार कोणाला करायचंय?
आता काय आम्हाला काय माहिती रिक्षा चालवणाऱ्यांना.
pankja munde विरुद्ध बजरंग सोनवणे, कोणाला करायचंय?
हा, आम्हाला ते काय कळतच नाही. पा हिरबळ गाडी चालव, काय आम्ही ऐकतच नाही आमच्या गाडीच्या राड्यामध्ये.
बरं, चर्चा कोणाची? बरं, मागं बसणाऱ्या लोकांची चर्चा काय असते? गाणं बंद करून चालताय.
हो हो.
आम्ही ऐकत नाही असं म्हणताय. सगळ्यांच्या भावना कळतात, परंतु कोणी बोलून दाखवायला तयार नाही. बघूयात अजून कोण कोण बोलतोय, कोण नाही बोलत. हे गावाखेड्यातून आलेले रिक्षे कामानिमित्त येत आहेत. काय वाटतं, लोकसभा निवडणूक जवळ आली, लोकसभा निवडणूक आली, पेपर वगैरे वाचतायत, चर्चा चालू आहेत. एकंदरीत कसं वातावरण आहे बीडचं? राजकारण नेमकं को- कोणत्या दिशेने जाईल आणि काय वाटतं बाबा की विकासाच्या मुद्द्यावर लढलं जाईल तर कुठेतरी परत एकदा जातीचं राजकारण केलं जाईल का अं, केंद्र सरकारकडे बघून मतदान केलं जाईल? काय वाटतं गा- ग्रामीण भागातल्या किंवा गावखेड्यातल्या लोकांच्या नेमक्या भावना काय, तुम्हाला काय वाटतं?
एक बार मोदी सरकार.
परत एकदा मोदी सरकार, लोक मोदींकडे बघूनच पुन्हा एकदा मतदान करतील,
वर बघून मतदान करणार, खाली खाली बघून नाही करीत, वर बघून.
खाली नेत्यांचं काय हम्म वर बघूनच मतदान करतील. पुन्हा एकदा मोदी फॅक्टर चालेल. तर बघू शकतात पुन्हा एकदा अं, लोकसभा निवडणुकीमध्ये मोदींकडे बघूनच अं, मतदान केलं जाईल असं बाबांचं भावना आहे. एकंदरीत चर्चा काय चालू आहे सध्या बीडचं कसं?
त्याचं काय बीडचं वातावरण तसं तिकडे आहे अं, मोदी सरकार.
हा हा मोदी मोदीकडेच राहील बीडचं वातावरण.
खालचं खालचं खासदारचं काही हो, पण वरचं राजकारण मोदी सरकार.
हम्म हा, वरचं मो- मोदीचं राजकारण राहील, पण बीडचा खासदार कोण होईल?
बीडचा खासदार सांगू शकत नाही आज.
कसं आता दोन्ही पार्ट्या सारख्या टक्कर आहे, काटेकी टक्कर होईल असं वाटतंय?
दोन्ही पार्टी टक्कर आहे तो आज. हा हा काटेची
काटेकी टक्कर होईल का एखाद एखादी होईल?
नाही, हे सगळं बीडचं आज सांगता येत नाही.
दोन्ही तगडे उमेदवार आहेत. बीडचं सांगता येत नाही, पण वर मात्र मोदी सरकार, केंद्रात मोदीचं सरकार येईल, पण बीडचं सांगता येत नाही.
मोदी मोदी साहेब.
बजरंग सोनवणे की pankja munde असं फिक्स सांगता येत नाही, कारण काटेकी टक्कर होणार आहे. काय वाटतं तरुणांचे काय भावना आहेत? कोण व्हायला पाहिजे बीडचा खासदार?
आता बीडचा खासदार आता आता का कोणी झालं तर अजून तर कोणीच काय काम केलं नाही.
कामच नाही केलं.
हां, ज्याने जे होईल त्याने काम करायला पाहिजे, बाकी काही नाही.
बरं, जे झाले त्यांना बदलायचं की मग ठेवायचं परत?
आता ते कसं का आता सगळं जरा जातीवर राजकारण चालू आहे सध्या बीडमध्ये.
हा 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 जातीवर आले राजकारण कुठेतरी, तर काय होईल वाटतं मग जातीच्या जातीच्या विषयावर?
हां, आता ते दोन्ही आटीतटी टक्कर होणार, आता ते अजून काही सांगता येत नाही आता.
सांगता येत नाही, आटीतटीची लढाई आहे. काय कुठं झालं घास शेळीला?
शेळीसाठी.
बर, लोकसभा निवडणूक जवळ आली आहे, काय pankja munde की बजरंग सोनवणे?
हा बोला सर. बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे का बरं?
हा,
बजरंग सोनवणे कशामुळे?
दहा वर्ष झालं आम्ही त्यांना निवडून दिलं bjp वाल्यांना.
हा हा
विकास दिसतोय का कुठं?
विकास नाही. आता हे रस्ते वगैरे झालेत की?
नाही नाही. बघा रस्ते कुठं अर्धे झाले तर अर्धे सोडलेत.
अर्धे झाले अर्धे सोडले.
हा, विकासाला जे विकास करेन त्याला आम्ही निवडून देऊ.
बर, बजरंग सोनवणे मग विकास करतील असं वाटतंय?
वाटतील गरीब शेतकरी घराण्यातला माणूस पोरगा आहे, काम करणार.
हा, बजरंग सोनवणे.
हो.
तर बघू शकताय शेतकऱ्याच्या भावना, शेतकऱ्याच्या गाडीवर घास वगैरे शेळीला चाललेला आहे, घरून पुढे चाललेत. शेतकऱ्याच्या भावना काय जाणून घेऊयात आपण. इकडे एक टू व्हीलरवर चालले, त्यांना पण विचारूयात. लोकसभा निवडणूक जवळ आली आहे, बीडचं रान चांगलं पेटलेलं, आता महाराष्ट्राचं लक्ष बीडकडे तुमच्या.
हम्म.
काय कोणाला करायचं खासदार?
पंकजा ताई.
पंकजाताई. बरं, काय कोणता मुद्दा असणार आहे इलेक्शनचा यावेळेस?
मुद्दा का विकास केला ताईने.
विकास कामावरच असेल.
हम्म.
बरं, किती मतांनी दिलं वाटतं पंकजाताई?
कमास कम लीड नाही ना, दोन तीन लाखा लीड नाही.
दोन तीन लाखाची लीड राहील असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं कोण होईल खासदार बीडचं?
हम्म. नाही खरं ना.
पंकजाताईच. बरं, पंकजाताई होतील म्हणतात.
हो.
बाबा काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं पंकजाताई की बजरंग सोनवणे?
बजरंग सोनवणे आमच्याकडे पंच्याहत्तर टक्के, पाली सर्कल दोन चार सर्कलमध्ये पंच्याहत्तर टक्के. मी इकडं काय आम्हाला माहीत नाही ते.
तुमच्या इकडे पंच्याहत्तर टक्के बजरंग सोनवणे, नव्वद टक्के.
हो, नव्वद टक्के. हो,
मग काय मग निवडून यायला राहिलं काय नेमकं? नव्वद टक्के झाल्यावर तर निवडूनच आले की.
मग आता इकडं सिटीमध्ये काय चाललं आहे आम्हाला माहीत नाही. खेडेगावचं आहे
खेडेगावामध्ये कोणाचा आवाज?
तिथं सगळा बजरंग सोनवणे आहे.
बजरंग सोनवणे.
हो, शंभर गावामध्ये बजरंग सोनवणे आहे आज.
खेडेगावामध्ये बजरंग सोनवणे यांची हवा आहे. बाबा सांगतात की पाली परिसरामध्ये पंच्याहत्तर नव्हे तर नव्वद टक्के बजरंग सोनवणे यांच्या पाठीमागे जनता जाईल असं म्हणतात. इकडे अजून गावकरी आहेत, काय आहेत भावना त्यांच्या आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पुढे जाऊयात, पुढे काही मंडळी थांबलेले आहेत त्यांच्याकडे जाऊ, त्यांचं म्हणणं काय आहे ते एकंदरीत आपण पाहणार आहोत. लोकसभा निवडणुकीमध्ये विकासाचा मुद्दा असणार आहे का अजून कुठला मुद्दा असणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. इथे एक आजी बसलेले आहेत, दादा आहेत, त्यांच्याकडून पण आपण जाणून घेणार आहेत की बीड लोकसभा निवडणुकीत नेमका खासदार कोणाला करायचं, हा विषय अतिशय महत्वाचा आहे. काय सांगशील दादा, लोकसभा निवडणूक आली, तू तू माझ्यासोबत तर बोल, याला नको बोलू, मला बोल.
आम्हाला नाही बोलता येत ह्यांना.
लोकसभा निवडणूक जवळ आली आहे, बजरंग सोनवणे, pankja munde आणि अशोक हिंगे तीन उमेदवार आहेत पक्षाचे, काय वाटतं कोण व्हायला पाहिजे खासदार तिघापैकी?
हो, बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे. का बरं?
कारण काय आम्ही तिकडं नाही.
बजरंग सोनवणेकडून. बर, आजी काय वाटतं कोणाला करायचं खासदार, बजरंग सोनवणे का pankja munde?
आम्ही pankja mundeला.
pankja mundeला.
हा हा.
बर, पुन्हा एकदा निवडून आणायचंय.
पुन्हा एकदा निवडून आणायचं.
बर, pankja munde काय दिलंय पंकजाताईंनी?
हा. काहीच नाही दिलं, काहीच नाही दिलं.
हा, खुश दिसता तुम्ही पंकजाताईवर.
हा
हप्ता वगैरे येतो का नो?
हा, हप्ता येतोय येतोय येतोय.
हा, त्यामुळे सरकारवर खुश आहेत.
हा, खुश आहे सरकारावर.
पंकजाताईवर पुन्हा एकदा निवडून द्यायचं.
आपलं आपलं रोड करून दिलेत, लाईटी दिल्यात.
हा हा हा, रोड दिलेत, लाईटी दिल्यात.
हा, लाईटी दिल्यात बस लोळायला.
<laughs> तर आजी म्हणतायत pankja munde. काय pankja mundeंना मतदान करणार आहेत का मोदीकडे बघून करणार आहेत?
हा, त्यांच्याकडंच.
मोदीकडे बघून. मोदींमुळे pankja mundeंना मतदान या ठिकाणी बघू शकता. इकडे काही मंडळी आहेत, त्यांच्या भावना काय आहेत? काय वाटतं लोकसभा निवडणुकीत कोण होईल खासदार, बजरंग सोनवणे की pankja munde?
नाही, मला काय बोलता येत.
दोघांपैकी नाव सांगा, तुम्हाला काय वाटतं?
बजरंग सोनवणे, बजरंग सोनवणे.
हा, बजरंग सोनवणे. मामा काय वाटतंय?
बजरंग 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 सोनवणे.
बजरंग सोनवणे.
हो.
काय वाटतं तुम्हाला, काय वाटतंय?
बोला ना तुमको मैंने बता नहीं सकते सर.
बजरंग सोनवणे. <laughs> बजरंग सोनवणेच म्हणतात.
बस पंकजा जाणार जाणार शंभर टक्के.
जाणार यावेळेस नाही येणार. तर बजरंग सोनवणे यांना पसंती दाखवली जाते. आजी मात्र मोदींकडे बघून पंकजाताईंना मतदान करणार आहेत, पण बाकीचे सगळे अं, pankja munde यांच्या विरोधात दिसतात. बजरंग सोनवणे निवडून येतील असं म्हणतात. पलीकडे पुढे अजून काही आहेत, त्यांना आपण जाणून घेणार आहोत.